ठाकरेंचे सहा खासदार शिंदेंच्या संपर्कात, नरेश म्हस्केंचा दावा. शिंदेंचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात, संजय राऊतांचा दावा. कोणाचे आमदार कोणाच्या संपर्कात, चर्चांना उधाण. दोन्ही शिवसेना पुन्हा एकदा आमने सामने आल्यात. आता निमित्त आहे ते नवनिर्वाचित खासदारांचं. दोन्ही पक्षांनी एकमेकांचे खासदार आपल्या संपर्कात असल्याचे दावे केल्यानं खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरेंचे दोन खासदार संपर्कात असून त्यांना मोदींना पाठिंबा द्यायचा आहे असा गौप्यस्फोट शिवसेना शिंदेचे खासदार नरेश म्हस्केंनी केला.
मशिदी असतील, प्रार्थना स्थळं असतील, त्यामधून जे आदेश दिले गेलेले आहेत त्याच्या ते त्यांना पटलेलं नाही आहे आणि भविष्याच्या दृष्टीने शिवसेना आणि शिवसेनेची तत्व यामुळे दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी संपर्क साधलेला आहे.
कारवाईचा धोका टाळण्यासाठी त्या दोन खासदारांनी प्लॅन आखल्याचाही दावा म्हस्केंनी केला.
डिस्क्वालिफिकेशनचा एक विषय आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता दोन आहोत, आम्ही सहा लोकांची संख्या आम्ही जमवतो आणि लवकरात लवकर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठिंबा देतो. अशा पद्धतीचा जो काही मार्गक्रमण आहे आणि जी काही हालचाल आहे ही काल रात्री या दिल्लीमध्ये घडलेली आहे.
आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंचा सुरू असल्याची टीका ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे.
पण अजूनही त्यांच्यातला तो जो थिल्लरपणा आणि छिचोर चाळे करण्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती गेलेली दिसत नाहीये. मंत्रिमंडळामध्ये शिंदे गटाला एखादं मंत्रिपद मिळण्याची आशंका आहे आणि ते मंत्रिपद आपल्या पदरात पडावं यासाठी आदळआपट करून वाटेल तो आक्रस्ताळेपणा, किंचाळणे, आरडाओरड करून काहीतरी न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा अत्यंत बालिश प्रयत्न नरेश म्हस्केंकडून चालू आहे.
लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने नऊ जागा जिंकल्या, तर खरी शिवसेना असल्याचा दावा करणाऱ्या शिंदेच्या सेनेनं सात जागा जिंकल्या. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे अनेक आमदार, खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत असा खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केला.
असे किती आमदार तुमच्या संपर्क तुम्ही दावा
बघा, आमच्या संपर्कात नक्कीच आहेत.
हं.
आमदार कशाला, काही खासदार सुद्धा आहेत असं म्हटलं तर तुम्हाला धक्का बसेल.
हं. आता निवडून गेलेले
हो आहेत ना, तुम्हाला धक्का बसेल.
का संपर्कात आहेत तुमच्या? तिकडे तिकडे नाखुश आहेत म्हणून की परिस्थिती बदलली म्हणून?
अरे बघा की या महाराष्ट्राचं राजकीय चित्रच बदलत आहे आणि सगळ्यांना माहिती आहे मोदींचं सरकार हे आळवावरचं पाणी आहे.
हं. हं.
दोन्ही शिवसेनेमधल्या दावे प्रतिदाव्यांनी आता राजकीय चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. शिवसेनेला पुन्हा खिंडार पडणार, शिवसेनेत पुन्हा फोडाफोडी होणार का याच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.